शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन 8446502575. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
सौंदाणे शिवारात किराणा दुकानावर छापा, 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त. नाशिक ग्रामीण पोलिसांची कारवाई, 2,00,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे शिवारात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या किराणा दुकानावर छापा टाकला. या कारवाईत तब्बल 8 किलो 920 ग्रॅम गांजा, रोख 10,000 रुपये, मोबाईल फोन व 50 चिलम असा एकूण 2,00,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई 15 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सौंदाणे शिवारातील इंदिरानगर येथील श्री गणेश किराणा दुकानात गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर अंमली पदार्थ विरोधी श्वान पथकासह छापा टाकण्यात आलाय. छाप्यातून निलेश बापू पवार, वय 30 वर्ष, राहणार इंदिरानगर, सौंदाणे, तालुका मालेगाव यास अटक करण्यात आली. तो अवैधरित्या गांजाची विक्री करत असल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 765/2025 दाखल करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध अंमली पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क, 20 ब, 20(1) अ अन्वये गुन्हा नोंदविण्यात आलाय. पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अंमलदार करीत आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंह संधू, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रीतम चौधरी, पथकातील सुबोध बोडके, विनोद टिके, सतीश छुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, किरण पाटील तसेच अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.